Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोणी व्यंकनाथचे भूमिपुत्र आणि पिंपरी चिंचवडमध्ये नोवेल शिक्षण संस्थेचा पाया रचणारे अमित गोरखे यांना भारतीय जनता पार्टीनं विधान परिषदेची उमेदवारी देऊन एका वंचित समाजामधील युवकाला संधी दिली आहे. त्या अनुषंगानं लोणी व्यंकनाथ येथील युवकांनी जल्लोष साजरा केलाय. अमित गोरखे यांनी MBA करून पिंपरी चिंचवड इथे छोटीशी शिक्षण संस्था स्थापन केली, तर याचबरोबर भाजप कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं आणि अतिशय कष्टानं, निष्ठेनं काम करायला सुरुवात केली आणि त्यांच्या आई अनुराधा यांना पिंपरी चिंचवडचे नगरसेवक केलं. अमित गोरखे यांनी सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना कलारंग संस्थेच्या माध्यमामधनं पिंपरी चिंचवड परिसरामध्ये कला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपली ओळख निर्माण केली. दरम्यान त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीक वाढली. फडणवीस यांनी गोरखे यांना अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे अध्यक्ष केलं होतं. मात्र मध्यंतरी सत्तांतर झालं आणि गोरखे यांचं पद गेलं. त्यानंतर गोरखे यांनी पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघामधनं विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली. मात्र मतदारसंघामधनं अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे आमदार असल्यानं ही जागा भाजपला सुटणार नाही याचा विचार करून देवेंद्र फडणवीस यांनी अमित गोरखे यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. या माध्यमामधनं वंचित समाजाला प्रतिनिधित्व दिलं आहे. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.